नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा निर्णय काय होणार? येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री काय निर्णय घेणार? सरसकट निर्णय सरसकट घेणार का तीन लाख रुपयेपर्यंत घेणार? याकडे शेतकऱ्यांचं लक्ष. तर पुढची बातमी येत आहे. बँका शेतकऱ्यांना पाठवू लागल्या नोटिसा, कर्ज वसुलीसाठी दारोदारी हिंडू लागले बँकेचे अधिकारी. तर शेतकरी चिंतेत, कधी होणार कर्जमाफी याकडे शेतकऱ्यांचं लक्ष. तर पुढची बातमी येत आहे. आता शेतकऱ्यांना मिळणार विनातारण दोन लाख रुपयांचं कर्ज. तर यासाठी नवीन नियम जारी केला आर बी आयने. तर लवकरात लवकर शेतकऱ्यांना हा नियम लागू होणार. तर दोन लाख रुपयेपर्यंत कर्ज हे शेतकऱ्यांना विनातारण आणि विना व्याजाचं मिळणार. तर पुढची बातमी येत आहे. देशात अठरा कोटी चौऱ्याहत्तर लाख शेतकरी कर्जबाजारी. तर शेतकऱ्यांचे जीणे मुश्किल बँकांनी केले. तर मालाला भाव नसल्यामुळे शेतकरी जास्त चिंतेत, कसं होणार हे कर्ज माफी याकडे सर्वांचं लक्ष. तर पुढची बातमी येत आहे. पी एम किसान व नमो शेतकरी योजनेमध्ये बदल. तर येणारा हप्ता हे पंधरा हजार रुपयापासून लागू होणार. तर वार्षिक पंधरा हजार रुपये येणार, याच्या अगोदर बारा हजार रुपये येत होते. तर अशी माहिती जी आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून कळवण्यात आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणार पंधरा हजार रुपये. तर सर्व धुरा महसूल विभागाच्या खांद्यावर. तर त्यासाठी कोणते कोणते कागदपत्र लागणार हे माहिती देण्यात आली आहे. तर सविस्तर माहितीसाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ आहे ते नक्की पहा. तर पुढची बातमी येत आहे. शेतकऱ्यांना अतिवृष्टी झालेल्या नुकसान भरपाईसाठी तेहतीस मंडळातील एक लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांना मिळणार दोनशे एकवीस कोटी. आमदार राणा पाटील यांची माहिती. अतिवृष्टी सप्टेंबर ऑक्टोबर या दोन महिन्यामध्ये भरपूर प्रमाणात झाल्यामुळे शेतकरी पिकांचे भरपूर प्रमाणात नुकसान झाले होते. तर त्यासाठी मिळणार शेतकऱ्यांना आता अनुदान हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये. तर पुढची बातमी येत आहे. पीक विम्यासाठी तातडीने निधी मंजूर करण्यात यावा, धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली मागणी. तर अतिवृष्टीमुळे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेल्या शेतीपिकांच्या नुकसान नुकसानीसाठी अग्रिम पीक विम्यासाठी शेतकऱ्यांसाठी लवकरात लवकर पीक विमा मंजूर करण्यात यावा अशी मागणी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे धनंजय मुंडे यांनी केली. तर सत्तेत असूनही पीक विमा मंजूर नाही. तर पुढची बातमी येत आहे. राज्यात राश रेशन धान्य वाटप ठप्प, ई पॉस मशीनला तांत्रिक अडचणीमुळे ग्राहकांना सामोरे जावं लागत आहे. तर रेशन दुकानदार ही यांच्याकडेही बंधन, रेशन मिळेना.
तर पुढची बातमी येत आहे. केंद्र सरकार वन नेशन वन इलेक्शन आणण्याच्या तयारीत. तर हा केंद्र सरकारचा मोठा निर्णय. विधानसभा व लोकसभा निवडणुका एकत्र पार प पार पडणार. तर यामुळे देशातील एकाच वेळेस एकाच दिवशी सर्व मतदान पार पडणार. तर पुढची बातमी येत आहे. विधी आयोगाच्या प्रस्तावाला सर्व पक्षांनी सहमती दर्शवल्यास दोन हजार एकोणतीसपासूनच याची अंमलबजावणी केली जाईल. त्यासाठी डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत व पंचवीस राज्यामध्ये विधानसभा निवडणुका घ्याव्या लागतील. तर यानंतर पुढची बातमी येत आहे. वन नेशन वन इलेक्शन म्हणजे काय? तर सध्या भारतात राज्यातील विधानसभा निवडणुका आणि देशातील लोकसभा निवडणुका वेगवेगळ्या वेळी होतात. पण वन नेशन वन इलेक्शनमुळे संपूर्ण देशात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी घ्याव्यात. म्हणजेच लोकसभा निवडणुका एकाच वेळी घ्यावे म्हणजे लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभांचे सदस्य निवडण्यासाठी मतदार एकाच वेळी एकाच दिवशी मतदान करणार आहेत. तर पुढची बातमी येत आहे. अदानींच्या घरी भाजप पवार गटाच्या नेत्यांची बैठक. शरद पवार महायुतीसोबत जाण्याच्या चर्चेला उधाण. महाराष्ट्रातील राजकारण तापले. शरद पवार यांनी जाणार भाजपसोबत. तर पुढची बातमी येत आहे. भाजपचे हेच मंत्री घेणार शपथ. तर भाजपच्या मंत्र्यांची नावे समोर: रवींद्र चव्हाण, संजय कुटे, आशिष शेलार, योगेश सागर, माधुरी मिसाळ, नितेश राणे, राहुल आहेर, रवी राणा, पंकजा मुंडे, अतुल सावे, समीर कुणावार, चंद्रशेखर बावनकुळे, सचिन कल्याणशेट्टी, राहुल कुल, राधाकृष्ण विखे पाटील हे घेणे मंत्रिपदाची शपथ. तर पुढची बातमी येत आहे. इंडिया आघाडीची धनखड यांच्या विरुद्ध अविश्वास प्रस्तावाची नोटीस. साठ खासदारांच्या स्वाक्षऱ्या, पक्षपातीपणा केल्याचा आरोप. जगदीप धनखड यांच्या संसदेमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये सुरू असताना हा निर्णय घेण्यात आला. तर अविश्वास ठरावामुळे साठ खासदारांनी केल्या सह्या, तर एकही नोटीस आम्ही राज्यसभा सचिवालयाला दिलेली नाही. तर ही पुढची बातमी येत आहे. तर आता बोगस लाडक्या बहिणीवर होणार गुन्हे दाखल. तर पात्र नसतानाही लाभ घेणाऱ्या महिलांवरती होणार गुन्हे दाखल. महिला व बालकल्याण विकास विभागामार्फत प्रस्ताव. तर पुढची बातमी येत आहे. राज्यसभेचे सभापती धनखड आणि विरोधी पक्षनेते खरगे यांच्यात वाद. धनखड म्हणाले, मी खूप सहन केले. खरगे म्हणाले, तुम्ही माझा आदर करत नाही, मी का करू? तर पुढची बातमी येत आहे. तळेगावनंतर आता बुधोडा गावातील पंचवीस शेतकऱ्यांना वक्फची नोटीस. एकशे एकशे पंच्याहत्तर एकर जागेवर सांगितला दावा. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. शेतकरी सध्या चिंतेच्या स्थायीत. तर पुढची बातमी येत आहे. प्रधानमंत्री पी एम किसान योजनेमध्ये बदल. तर केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार दोन हजार एकोणीसपासून राबविण्यात येत असलेल्या सदर योजनेमध्ये शेतकरी कुटुंबांना दोन हजार प्रति महिना देण्यात येणाऱ्या हप्त्यामध्ये आता पंधरा हजार रुपयाची वाढ करण्यात येणार आहे. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.